नमस्कार मित्रांनो, मी रुपेश बुंदे आज तुम्हाला शिवकालीन जहाजाचे ड्रॉइंग दाखवणार आहे. हे आहे गलबत जहाजाचे प्लॅन्स. गलबत हे शिड्यांनी चालवले जाई, पण जर वारा नसेल तर वल्हवाने देखील चालवले जात असे. वल्हवण्यासाठी वीस माणसे बसतील एवढी सोय असत असे. हे आहे पाल जहाजाचे ड्रॉइंग. याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सहा तोफा एका साईडला आणि तेवढ्याच दुसऱ्या साईडला, म्हणजे एकूण बारा तोफा असत. पाल तीन डोलकट्यांचे जहाज जहाज होते. त्यावर एकावर एक असे दोन चौरसी शिडे वापरले जात असत. पाल हे पूर्णपणे शिड्यांच्या सहाय्याने चालवले जाईल. हे पण आहे गलबत जहाजाचे ड्रॉइंग्स. हे मी दोन हजार सोळा साली बनवले होते. हे आहे मेरी जेनी जहाजाचे प्लान्स. हे पण शिड्याच्या सहाय्याने चालवले जात असे. ही फ्रंट साईड आहे, इकडे टॉप व्ह्यू आहे. हे आहे तिरकाटी गुराब. याच्यामध्ये आठ तोफा दाखवल्या आहेत, तेवढ्या तोफा दुसऱ्या बाजूला, म्हणजे एकूण सोळा तोफा असतात. याच्यावर तीन डोलकाट्या असत. पूर्णपणे युरोपीय पद्धतीने बांधणी बांधणी केलेली होती. Back view. हे आहे एच एम एस हंटर जहाजाचे मॉडेल. हे त्याचे ड्रॉइंग काढले आहे मी, दोन हजार पंधरा साली काढलेले. हे ईस्ट इंडिया कंपनीचे मॉडेल जहाज होते.
हे आहे पन्नास तोफांचे जहाज. एवढे मोठे जहाजे भारतीय समुद्रकिनारी वापरले जात नसत, परंतु इंग्लंडमध्ये याचे मोठ्या प्रमाणात वापर केला जात असे. हे आहे गुराब जहाजाचे मॉडेल. याच्यामध्ये एका बाजूला सात तोफा, तेवढ्याच दुसऱ्या बाजूला तेवढ्या एकूण म्हणजे चौदा तोफा असत. याच्यावर दोन डोलकाट्या असत, दोन किंवा क्वचित एक. हे पूर्णपणे शिडाने चालवले जाईल.